मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिराला पळसदरीत उत्स्फूर्त प्रतिसाद. पळसदरी वार्ताहर, सद्भाव फाउंडेशन मुंबई शाखा कर्जत, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल व दत्तात्रेय दरेकर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिरात सत्तरहून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. चोवीस रुग्णांमध्ये मोतीबिंदू निदान होऊन शस्त्रक्रियेसाठी निवड झाली. शिबिरात वर्णे, तिघर, नांगुरले, ठाकूरवाडी येथील ग्रामस्थांचा मोठा सहभाग होता. श्री दत्तात्रेय दरेकर, ॲड प्रदीप सुर्वे, डॉ सिमरन आहुजा व ग्रामस्थ मंडळ पळसदरी यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सद्भाव फाउंडेशनचे सौ सुनंदा लाड, प्रकल्प अधिकारी श्री विनोद पाचघरे, श्री शिवाजी बाशी, श्री प्रवीण पाटील, श्री संतोष ठाकवळ, सौ प्रगती पाटील, श्री केतन सुनील लाड हे पदाधिकारी उपस्थित होते.
सद्भावना फाउंडेशन आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळ नऊ वाजल्यापासून दुपारी दोन अडीच वाजेपर्यंत हे शिबिर असंच सुरू राहील. खरं तर सद्भावना फाउंडेशन हे गेल्या वर्षापासून काम करत आहे आणि पळसदरीत काम करावं याकरता आपले दत्तात्रय दरेकर यांच्या माध्यमातून खरं तर हे सद्भावना फाउंडेशन पळसदरीतून आलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये पळसदरीमध्ये आपल्या बेघरवाडीत सद्भावना फाउंडेशनच्या माध्यमातून पंचवीस शौचालय त्यांनी बांधून दिलेले आहेत आणि शाळेला देखील, आपल्या शाळेला पण त्यांनी खूप मदत केलेली आहे आणि अजून पुढे देखील काम करण्याची त्यांची इच्छा आहे. मी तर त्यांना पळसदरी गाव दत्तक घ्यावं आणि जेवढ्या योजना तुमच्याकडे करता येतील तेवढ्या साऱ्या योजना आमच्याकडे कराव्या अशा प्रकारची विनंती त्यांना मी मगाशी केलेली आहे. आणि मग काही दिवसांनी ओला कचरा, सुका कचरा वेगळा करण्याकरता देखील ते डस्टबिनाचं वाटप ह्या ठिकाणी करणार आहेत. मी लाडताई या ठिकाणी आहेत, त्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांचा स्टाफ, डॉक्टर असतील, सर्वांना धन्यवाद देतो. अशा प्रकारचा आमच्या इथे काम घेऊन आमच्या गावाला तुम्ही उप उपकृत केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो. अशीच सर्व्हिस सेवा आमच्या गावाला भविष्यात तुम्ही द्या. जी लागेल मदत ती निश्चितपणे आम्ही सारे आमच्या गावातील तरुण असतील आमच्या तुमच्यासोबत राहू अशा प्रकारे आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
खरं तर आज या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळाली. स्वामींच्या पदस पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये आपण सगळे राहत असतो आणि आज त्यांच्या आशीर्वादानेच आज ही सेवा करण्याची संधी मिळते. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी ताईंचा आणि माझा संपर्क झाला आणि गावामध्ये आजूबाजूच्या गाव ग्रामपंचायतमध्ये पाण्याची टंचाई होती आणि ताईंनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला त्या ठिकाणी पाण्याची सुविधा पुरवायची आहे. इथपासून कामाला सुरुवात झाली आणि आज मोफत न नेत्र तपासणी शिबिर इथपर्यंत ही सेवा पोचलेले आहे आणि अजूनही पुढे अशीच सेवा ताई करत राहतील आणि आम्हाला सुद्धा ही सेवा करण्याची संधी देतील अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो.
नमस्कार, माझं नाव सुनंदा सुनील लाड. सद्भाव फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मी गेली पंचवीस वर्ष काम करते समाजसेवेचं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती काम केलं जातं. जवळजवळ पंच्याहत्तर गावांमध्ये आपण कर्जत आणि खालापूर तालुका मिळून काम करत आहोत. त्याच्यामध्ये शेतीविषयी असेल, महिला बचत गट असेल, मुलींचं ट्रेनिंग असेल किंवा महिलांना लघुउद्योग असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावर करतो. स्वच्छतेवर म्हटलं तर टॉयलेट आत्तापर्यंत आपण आपल्या संस्थेने जवळजवळ सातशे पन्नास टॉयलेट बांधलेले आहेत आणि ते टॉयलेट चांगले आहेत हे बघून रोटरी क्लब आपल्याला जॉईन झाला आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण एकशे साठ टॉयलेट बांधलेले आहेत. असं गावांचं बघा, गावामध्ये जायचं म्हटलं तर स्वच्छता महत्त्वाची आहे आणि प्लॅस्टिकवरती आपण बंदी आणण्यासाठी लोकं डायरेक्टली तसं प्लॅस्टिकची बंदी करत नाही, म्हणून आपण काय करतो, त्यांना ओला कचरा वेगळा करायला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी आपण त्यासाठी प्रयत्न करतो. वेगवेगळ्या ठिकाणी आपण डस्टबिन देतो आणि त्यांना त्याचं महत्त्व पटवून देतो की ओल्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची आणि सुक्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवता येतात आणि गाव स्वच्छ राहतं. त्या संदर्भातून पुढे जर आपण गेलं तर मोतीबिंदूचं ऑपरेशन, आता जर सर्वसामान्य माणूस असेल तर त्याला वीस पंचवीस हजार रुपये खर्च येतो आणि तो तेवढा त्यांच्याकडे ऐपत नसते आणि कुठून करणार. नाही म्हटलं तरी महागाई चारी बाजूनी असते. जरी पगार येत असेल तरी पगाराचा येणारा रस्ता एक असतो आणि जाणारे रस्ते दहा असतात. त्याच्यामुळं मुलांचं शिक्षण, आईवडिलांकडे माया खूप असते, पण आईवडिलांचं ऑपरेशन करायला मुलाकडे पैसे उरतीलच असं नाही आहे. कारण काय का पगार एक असतो आणि वाट दहा असतात. त्यामुळे आपण काय करतो की ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशा लोकांसाठी आपण I camp लावतो आणि त्या I camp म्हणजे आपण लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल हळदीपूरकर डॉक्टर यांच्याकडे करतो. जवळजवळ पंचवीस वर्ष झाली आता मला एकही पेशंटचं कधी तक्रार आलेली नाही आहे. ऑपरेशन चांगले सक्सेसफुल होतात, लेस पण चांगली टाकतात, कधी डोळ्यातून पाणी येत नाही आहे. आणि म्हणून आपण आणि नेहमी म्हणजे की हळदीपूरकर डॉक्टर आपल्याशी जे हे करतात, संपर्क ठेवतात, त्यांना भेटायला उलट अपार्टमेंट लोकांना घ्यावी लागते. पण सद्भावचं म्हटलं तर त्यांना अपार्टमेंट आपल्याला न घेता असे बरेच केसेस त्यांनी केलेले आहेत की ज्यांचं आता मुलं असतील आठवी दहावीच्या मुलाला, त्यांना ही लेस टाकून चालत नाही आहे, कारण की आपण साठ वर्षाच्या वृद्धांना टाकतो ती त्यांच्यासाठी वेगळी लेस असते आणि ती लेसचा खर्च जवळजवळ एका माणसाला एका मुलाला पन्नास ते साठ हजार रुपये येतो. परंतु आपले संपर्क चांगले असल्यामुळे ती लोकं कमी पैशामध्ये, थोडेसे सद्भावाने भरले तर ठीक दहा वीस हजार रुपये, पण कमी पैशामध्ये आणि लाभार्थ्यांकडनं पैसे न घेता ती चाळीस हजार रुपयाचं ऑपरेशन ते फ्रीमध्ये करतात मुलांचं, कारण जेणेकरून मुलाचं भवितव्य पुढच्या अभ्यासासाठी किंवा पुढच्या भवितव्यासाठी त्यांना चांगलं व्हावं म्हणून. आणि तसंच शिक्षणावरती, आता शिक्षणावर जर म्हटलं तर मुलांना बघा दप्तर व्यवस्थित असेल तर माणूस शाळेत पोरं आवडीने जातात, कारण मोठ्या मुलांचे इतर सुशिक्षित लोकांचे दप्तरं चांगली असतात आणि जर आदिवासी मुलं आपली पकडली तर त्यांच्याकडे दप्तर फाटकं असेल तर मुलं थोडीशी नाराज होतात. म्हणून आम्ही जवळजवळ आता सहा वर्ष प्रत्येक शाळेची हे घेतो की बाबा कोणत्या शाळेला दप्तरांची कमतरता आहे त्या शाळेला सद्भावकडनं दरवर्षी पाच ते सहा सहा शाळा, ह्या वर्षी तर आम्ही दहा शाळांना दिले. त्या संदर्भाच्या नुसार परत पाणी टंचाई गावात सर्वे करताना लक्षात येतो. आमच्या मॅडमला काय ह्याला उभं राहायचं नाही आहे इलेक्शनला, पण त्या आम्ही जेव्हा त्यांच्याकडे अर्ज नेतो की बाबा ह्या गावातनं पाणी टंचाई आहे, तर अशा जवळजवळ बारा वाड्यांना आम्ही हे दहावं वर्ष चालू आहे, दहा वर्ष जवळजवळ आम्ही बारा वाड्यांना टँकरने पाणी पुरवतो आणि ते पाणी लोकांना पिण्याचं पुरवतो. असं पण नाही की बाबा कुठलं तरी उचलून आणलं असं नाही आहे, कारण काय साधं पाण्याचे टँकर सहज गावामध्ये पोचू शकतात, पण पिण्याचं पाणी जास्त करून नाही जात. आणि लोकं पण वाड्या पण आम्ही अशा निवडतो की त्यांना पाण्याचं महत्त्व पटतं आहे आणि पाण्याचं महत्त्व पटून ती लोकं व्यवस्थितपणे त्या पाण्याचा वापर करतात.
हे या.
आणि दुसरी एक त्याच्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की माझी संस्था खूप चांगलं काम करते, कोणाकडनं पैसा घेत नाही, सरकारचाही पैसा न घेता स्वखर्चाने आणि स्वतःच्या आणि आणि माझा स्टाफसुद्धा तसाच आहे की आम्ही जरी तुमच्या गावात आलो आणि तुमच्याकडे जर असं आम्हाला वाटलं की इथे आम्हाला समाजसेवा करायची, पण आम्ही तुमच्याकडे चहासुद्धा घेणार नाही आहेत, कारण हा नियम आमच्या संस्थेने जे ट्रस्टी होते अनिल लोही कामदार त्यांनी आम्हाला स्वतःलाच नियम लावला आहे की बाबा आपण कोणाकडे निस्वार्थी मनाने काम करायचं असेल तरच करायचं, नाहीतर कोणाकडनं लाजगून काम करायचं नाही, चहासुद्धा कोणाकडे घ्यायचा नाही. फक्त चारच्या नंतर कधी आम्हाला असं वाटलं तरच आम्ही एखाद्या माणसाकडे व्यक्तीकडे थोडाफार चहा घेणार, पण नाश्ता वगैरे तुमच्याकडनं कोणतीच अपेक्षा न करता निस्वार्थी मनाने काम करत असतो. तसेच पाण्याचे फिल्टर जवळजवळ प्राथमिक शाळांना पंचेचाळीस शाळांना आम्ही पाण्याचे फिल्टर बसवून दिले, जेणे मुले मुलांचं आरोग्य चांगलं राहील, ते स्वच्छ पाणी पितील. आणि तिथे कुठे पाण्याची टंचाई असेल तर धामणीसारख्या गावाला जवळजवळ डोक्यावरनं बायका आठ किलो एक किलोमीटर अंतरावरती पाणी आणत होत्या. तिथून आम्ही काय केलं, त्यांना पाईपलाईन गावापर्यंत आणून दिली आणि त्या बायकांचा आज डोक्यावरचं ओझं खांद्यावर आलं. तर जर पाईपलाईनचा खर्च, तशीच मतेवाडी आहे, मतेवाडीला सुद्धा तसाच प्रॉब्लेम होता, पाण्याचं भरपूर होतं, पाणी वाया जात होतं, पण लोकांना पाण्याचं महत्त्व कळत नव्हतं. आणि पा चार महिने आले शेवटचे की पाणी टंचाई यायची, मग तिथे पण पाईपलाईन घेऊन त्यांचं पाण्याचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम की त्या गावाला आता मंदिर नाही आहे आणि मंदिरासाठी आम्ही प्रयत्न करतोय, फाउंडेशन खोदून झालं आहे आणि त्या गावाला आम्ही आता मंदिर बांधून द्यायचा प्रयत्न करतोय, का जेणेकरून त्या गावाला मंदिराची सोय होईल. की नवरा नवरी आली तर त्या गावाचा प्रश्न होता की कुठे बसवायची, आणि आमचं गाव छोटं असल्यामुळे कुठलाच निधी मिळत नाही त्यांच्या गावाला. आता निधी नसल्यामुळे मग कुठं कामच होत नाही. मग वाटलं ठीक आहे आपण प्रयत्न करू, पण मी त्यांना पण सांगितल्याप्रमाणे लोकं थोडंसं ऐकतात की गाववर्गणी आपण थोडीफार हे करू आणि त्याप्रमाणे ती लोकं तयार झाले. तसं आम्ही प्रस्ताव आमदार निधीमध्ये टाकलेला आहे, जेव्हा येतील तेव्हा येतील, पण आम्ही कोणाच्या अपेक्षेवर राहत नाही. आम्ही स्वतःच्या जेवढं आम्हाला प्रयत्नाने करता येईल तेवढं आम्ही करत असतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.